नमस्कार, आज आपण अ, भांबर्डे या गावी आलो. इथं अ, बालाजी गौतम बिसे हा युवक दुसऱ्या मजल्यावरून पडून त्याला दो- कमरेपासून खालचा भाग निकामी झालेला आहे. अ, तर त्याला आता व्यवसाय करता येत नाही, हिंडता येत नाही, फिरता येत नाही. तरी त्याची आपण व्यथा जाणून घेऊया किंवा त्यांच्या जीवनातील काय अडचणी आहेत, ती काय व्यथा आहे ते ते जाणून घेऊया. चला तर पाहूया काय अडचणी अडचणी आहेत. तुझं नाव काय भैया?
बालाजी गौतम भिसे, गावाचं नाव भांबर्डे.
हा. तर अं, तू आता अं, काय झालं, प्रसंग कसा घडला की तू पडल्या म्हणून बाबा अपंगत्व कसा?
हे लॉकडाऊन मध्ये असं झालेलं आहे, कोरोनाच्या वेळी कामाला गेलो होतो सेंटरच्या, पाय घसरून वरनं दुसऱ्या मजल्यावर पडलो. अं, मणक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर न खाली काय अं, जे कमरेच्या खालनं माझं काय जीव नाही, सगळा जीव गेलेला आहे. दोन तीन वर्ष जाग्या होतो. आता एक मित्रानं सायकल दिली, त्याच्यावर मी काय ना काय आपलं बिझनेस करतोय बसून. मला चालता येत नाही, फिरता येत नाही, काय नाही. आणि असं झाल्यानंतर ना माझी व ब- बायको पण सोडून गेलेली आहे. आणि माझं एक लहान बाळ आहे पाच वर्षाचं, ते पण मुकच आहे.
हा, मग तुला आता अं, कसं तुझं पोट कसं भरतोय म्हणजे आपलं काय?
काय पण असे दोन रुपये कमवतोय आणि पोट जगवतोय. नळ्या बिळ्या आपले काय पपई बागात बिगात आणून विकतोय.
काय कोणते आणून देतो? तू जातो का कोणाचा?
नाही, माझी मी जाऊन आणतो.
कोण रानात जातो?
दुसरं दुसऱ्याच्या रानात आणून विकतो इथं बसून.
काय घेऊन जातो?
हो, सायकल घेऊन जातो.
चालता येत नाही
चालता येत नाही, काय नाही मला. असंच गांडीने हे घसरतो, इकडे तिकडे जातोय. आणि कुठं माय काय सामान आणायचं असलं तर मी सायकल घेऊन जाऊन आणतो.
काय घेऊन जाणार?
हो.
अजून काय म्हणजे कसा प्रसंग कसा काढला की तुम्ही काम करताना कसा फोन केला किंवा काय?
काम करताना पाय घसरून पडलो, श- पाय पाणी मारून ते शेवाळे झालत ना, त्याच्यामुळे पाय माझा घसरला आणि वरनं दुसऱ्या मजल्यावर पडलो.
हा.
ते मणक्याचं ऑपरेशन झालं माझ्या. पण अं, रेंगऱ्यामध्ये.
कुठल्या गावी पडला? लेंगरे?
हो.
लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हो.
तर अं, तू शासनाकडे किंवा अं, जनतेकडे काय मागणी असेल शासनानं काय काय
काय त्यांच्याकडनं मदत होईल तेवढी अपेक्षा आहे बस आपल्याला.
मदत, थोडीफार मदत अपेक्षा आहे आपली.
हो. हा.
हा. कारण अडीअडचणीचा सामना करायला
हो, आणि मला हे आता स- हे माझा मेसेज जर सुहास भाईकडे पोहोचला, मला चार्जिंग वरती सायकल भेटावी अशी माझी अपेक्षा आहे.
थोड्या बायाकडे काय मागणी?
चार्जिंग वरली सायकल मला भेटावी अशी माझी अपेक्षा आहे. हा, अशी त्याला ताप होतोय ना, हाताने चालवावं लागते.
काय ह्याला ताप होतोय तुम्हाला?
चढायला सायकल चढत नाही कुठं, मला विटायलाही जायला जमत नाही, काय नाही. कुठं चढी लागला की मी नाही जाऊ शकत, त्याच्यामुळं मला चार्जिंग वरील सायकलची गरज आहे आता सध्या.
धन्यवाद.
पाय दाव बर, पायाला कसं किती लागलं, काय कसं दिसतोय का पाय?
पायाला पाय वाकडं झालेले आहे ती ना.
पाय सरळ होतच नाही ते,
नाही ती होती, त्याच्या पुढे होत नाही.
त्याच्या पुढे येतच नाहीत का?
नाही.
अच्छा. तुझं ते तळवा तर धाव ना, तळवा पाया तळवा
चळवळ नाही ते पॅन्टला शिवली खाली.
शिवल्या का पॅन्ट?
जरा वर कर, पॅन्ट वर कर.
पॅन्ट शिवल्या, तळातनं शिवल्यास काय सरळ होतच नाही.
नाही होत.
ऑपरेशन किती टाक्यात झालं? काय ऑपरेशन झालं का कमरेचं?
ऑपरेशन झाले, साठ टक्के अपंग आहे.
साठ टक्के वरचं तेवढा भाग थोडा चालतोय.
हम्म.
ते ऑपरेशन झालं ना तुझं मध्ये काय?
होय, ऑपरेशन झालं की.
किती टाका पडलं? कमरेचं झालं कशाच कमानक्याचं?
कमर मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
किती टाका पडल्या त्यावेळेस?
हां, स- सतरा अठरा टाकं पडले.
सतरा टाका पडलं.
अहो, बरंच मोडलेलं आहे मणकं लय.
कुठं झालं?
सांगली सिव्हिलमध्ये.
सांगली सिव्हिलला झालं.